नमस्कार, मी ऋतुजा मंजुश्री. कलावंत विचार मंच, कमल फिल्म प्रोडक्शन आणि कमल म्युझिक मराठी आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त होणाऱ्या सन्मान महिलांचा 2025 पुरस्कारासाठी मी आपणा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण करते. स्वागताध्यक्ष माननीय श्री सुनील मोंढे सर यांच्यातर्फे आपणाला आग्रहाचे निमंत्रण. कार्यक्रम 9 मार्च रोजी सकाळी ठीक 11 वाजता नाशिक येथे बसा नाट्य मंदिर इथे आयोजित केलेला आहे. कार्यक्रमासाठी नामांकन आहेत: वैद्यकीय क्षेत्रातील पुरस्कार्थी डॉक्टर पुष्पलता इंगळे, नाशिक. सांस्कृतिक क्षेत्रातील पुरस्कार्थी चारुलता राज पावसेकर, यवतमाळ. सांस्कृतिक क्षेत्रातील पुरस्कार्थी प्रिया दामले, पुणे. सांस्कृतिक क्षेत्रातील पुरस्कार्थी अंजली विठ्ठल गादे, लातूर. शैक्षणिक क्षेत्रातील पुरस्कार्थी सौ आशा वसंत शिंदे, मुंबई. शैक्षणिक क्षेत्रातील पुरस्कार्थी सौ संजीवनी जगताप, नाशिक. सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार्थी सौ मंजुषा गजानन टेमझरे, अकोला. सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार्थी सौ विजया जाधव, नाशिक. सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार्थी वैजयंती श्रीकृष्ण सिंदरकर. सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार्थी सौ सविता चतुर, नाशिक. सन्मानार्थी आहेत सौ दीपाली सोसे, अकोला, शैलजा करोडे, मुंबई, शिल्पा शाहीर, नागपूर, सुनीता भालेकर, मुंबई, कल्पना वाढे, पुणे. या सन्मान महिलांचा पुरस्कारासोबतच पहिल्यांदा मराठी चित्रपटाचे पोस्टर लॉन्च देखील आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.